आपल्या हक्काचं झेप न्यूज, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे. विशेष घडामोडींमध्ये आपलं स्वागत.
मी सुरेश भीमराव देशमुख, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष, दोनशे एकावन्न विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार संतोष भाऊ पवार यांच्या प्रचारार्थ दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्रत्येक गावातील शाखा, वार्ड शाखा, युवक शाखा, महिला शाखा या सर्वांनीच आपल्या तालुक्यात सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार गाववाड्यावर, रस्त्यावर जाऊन जोमाने काम करीत आहेत. आम्हाला जवळजवळ तालुक्यात दहा ते पंधरा दिवसामध्ये वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता हा घरोघरी जाऊन गॅस सिलेंडरचं सांगून गॅस सिलेंडर चिन्ह हे प्रत्येकाला ओळख करून सांगायला आहे की बाबा आपल्या घरातला गॅस आहे आणि घरातला गॅस बघून आपण येणाऱ्या वीस तारखेला गॅस सिलेंडरवर मतदान करायचं आहे, असे प्रत्येक कार्यकर्त्याने घरोघरी जाऊन सांगत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात जे बलाढ्य जातीवादी पक्ष आहेत, महाविकास आघाडी, विकास आघाडी, महायुती हे सर्व एकाच पक्षातील सर्व आपण भ्रष्टाचार सत्तेमध्ये येऊ आणि भ्रष्टाचार मिळून खाऊ अशी हे यंत्रणा महाराष्ट्रात राबवत आहे. त्याला कुठंतरी खो देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी दक्षिण सोलापूर तालुक्यात आपल्या जोमाने कामाला लागले आहे आणि संतोष भाऊ पवार या तालुक्यातून जास्त मताने निवडून येणार आहे. आणि आज आम्ही आज असा आकडा देतो की जवळजवळ तीस ते पस्तीस हजार मतांनी या ठिकाणी संतोष भाऊ आघाडी घेऊन एक नंबर सीट आमच्या दक्षिण सोलापूर सोलापूर जिल्ह्यात एक नंबर असा उमेदवार निवडून येईल अशा आम्ही असे आहे. आणि या ठिकाणी शाश्वत देतो की दक्षिण सोलापुरात वंचित बहुजन आघाडीचा हा रथ कोणी रोखणार नाही अशी या ठिकाणी मी सर्वांना ग्वाही देतो. येणाऱ्या वीस तारखेला वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोषभाऊ पवार यांचं चिन्ह गॅस सिलेंडर आहे आणि तेही अनुक्रमांक बारावर आहे आणि सर्व जनतेने या उमेदवाराचा विचार करून गॅस सिलेंडर निवडून द्यावा एवढी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय भारत.
गॅस सिलेंडर चिन्ह बारा नंबर वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे.
या मतदारसंघामध्ये आपण उमेदवारी अर्ज भरल्यापासून आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला सहकार्य, सपोर्ट हे सोलापूर जनतेचा मिळतो. खूप चांगला प्रतिसाद आहे. तर सर्व सोलापूरवासियांचा, दक्षिण सोलापूरच्या जनतेचा मी आभारी आहे की एवढ्या कमी वेळामध्ये तुम्ही मला एवढ्या चांगल्या पद्धतीने मला सहकार्य करताय. इलेक्शन वीस तारखेला आहे, पण त्याच्या आधीच मी तुमचा आभार मानतो की तुमचं माझ्या ज्या पद्धतीनं माझं स्वागत केलं जातं, ज्या पद्धतीनं माझं तुम्ही फटाके आतिषबाजी करून किंवा ज्या पद्धतीनं माझं औक्षण करून तुम्ही मला मान सन्मान देता, ह्याची परतफेड मी शंभर टक्के करीन. आपला विजयाचा गुलाल लागण्यासाठी तेवीस तारखेला आपण सगळे सज्ज राहावं ही विनंती करतो. वीस तारखेला येणाऱ्या मतदानाला सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बारा नंबर गॅस सिलेंडर चिन्ह संतोष शिव पवार या नावासमोरील बटन दाबून आपण मला प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी आशा बाळगतो, थांबतो. जय हिंद, जय सोलापूर.